शब्द संपलेत, आम्हाला बोलायला काहीच उरलेलं नाही. सगळी बारामती संपली असं आम्हाला वाटतंय.
दिवशी मॅरेथॉनला आले होते त्या दिवशी खूप जवळून पाहिलं, विश्वास बसत नाही ते गेलेत.
खरं तर ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही आहे, पण दादा शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिले. कदाचित ही शिकवण असेल आमच्यासाठी की तुम्ही पण कायम लढत राहा.
काल कळालं तेव्हा असं विश्वासच नाही बसला की दादा आमच्यात नाही आहेत. त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणींना असं एकदम पोरकं करून सोडलं.
आता आज पण हा प्रत्येक झाड किंवा प्रत्येक रोड, प्रत्येक स्वच्छता बघून अशी दादांची इतकी आठवण येते की मला माहीत पण नव्हतं की बारामतीत खरंच इतकं सुंदर. ही कसं सूचना कळल्यापासून आम्हाला वाटलं की आता आमच्या एज्युकेशनचं काय होणार, कसं होणार, खरं करतील का पुढं जाऊन कोण. दादा नाही आहे, त्याच्यावरती विश्वासच बसत नाही.
दादांनी आमच्यासाठी खूप काही केले. आज हॉस्टेलमध्ये आम्ही सेफ आहे. हॉस्टेलमध्येच नाही, जरी इथून आम्ही जरी घरी जायला निघालो ना तरी पण डोक्यात फक्त हाच विचार यायचा की दादांची बारामती, आज आपण इथं सेफ आहे. आत्ता जेव्हा दादांना आम्ही इथं पाहिलं तेव्हा असं वाटत होतं की दादा तुम्ही जाऊ नका, तुम्ही इथंच थांबा, तुम्ही नका जाऊ.
आज अजितदादा यांचं पार्थिव विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात आणलं गेलेलं आहे आणि या विद्याप्रतिष्ठानच्या परिसरामध्ये आपण इकडे पाहतोय की दादांच्या लाडक्या बहिणी आहेत. त्या दादांच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्या लाडक्या बहिणींना दादांनी नेहमीच आधार दिला, दादांचा आधार होता आणि हा आपला भाऊ आज या ठिकाणी गेलेला आहे. त्याला निरोप देण्यासाठी या मुली या ठिकाणी बसलेल्या आहेत. असं म्हटलं जातं की शब्द सरता तो ओठी, अर्थ दचकतो जरा, परी मनामध्ये वाहे भावनेच्या झरा. पाहूया या मुलींच्या काय भावना आहेत, काय यांना वाटतंय की आपला भाऊ आज गेलेला आहे.
शब्द संपलेत, आम्हाला बोलायला काहीच उरलेलं नाही. सगळी बारामती संपली असं आम्हाला वाटतंय. आमचं भेटण्याचं स्वप्न होतं, पण अशा पद्धतीने आम्ही भेटेल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं.
खूप जास्त वाईट वाटते, विश्वास बसत नाही ते गेलेत.
काय दादांच्या आठवणी, शेवटच्या आठवणी, दादांना कधी कॅम्पसमध्ये पाहिलं तू?
त्या दिवशी मॅरेथॉनला आले होते त्या दिवशी खूप जवळून पाहिलं, विश्वास बसत नाही ते गेलेत.
ताई, आपले दादा आज आपल्यासोबत राहिले नाहीयेत, काय भावना आहेत?
खरं तर ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही आहे, पण दादा शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिले. कदाचित ही शिकवण असेल आमच्यासाठी की तुम्ही पण कायम लढत राहा. तेच घेऊन आम्ही जाऊ.
दादा आज आपल्यामध्ये राहिले नाहीयेत, काय वाटतंय?
अत्यंत दुःख वाटतंय. आमचा लाडका भाऊ गेल्यामुळं आम्हाला अत्यंत दुःख झालेलं आहे.
दादा नाही आहेत त्याचं खूप वाईट वाटतंय. दादांना आम्ही आता शेवटचं सायकलिंग रेसच्या वेळेसच पाहिलं होतं, पण तेव्हा असं वाटलं नाही की हे त्यांना शेवटचं बघायला भेटेल म्हणून. आणि ते नाही आहेत ते असं वाटतंय की आता आमच्या कॉलेजचं कसं होणार, म्हणजे ते होते तेव्हा कॉलेजला एक आधार म्हणून त्यांचा राहायचा.
आणि आता खूप वाईट वाटते ते आपल्यात नाही आहेत, त्यांचं असं झालं. म्हणजे आम्हाला जेव्हा काल कळालं तेव्हा असं विश्वासच नाही बसला की दादा आमच्यात नाही आहेत. त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणींना असं एकदम पोरकं करून सोडलं आहे.
दादा नाही आहेत ह्याच्यावरती विश्वास बसत नाही आहे, पण असं पण वाटतं की जेव्हा मी बारामतीत आलं तेव्हा मला कळलं की खरं दादांनी किती काय काय केलं सगळ्यांसाठी. आता आज पण हा प्रत्येक झाड किंवा प्रत्येक रोड, प्रत्येक स्वच्छता बघून अशी दादांची इतकी आठवण येते की मला माहीत पण नव्हतं की बारामतीत खरंच इतकं सुंदर आहे. खरं तर पुण्याला ॲडमिशन घ्यायचं होतं, पण घरच्यांनी जेव्हा बारामतीत टाकलं तेव्हा खरंच असं वाटलं की खरं मी ह्या कॉलेजमध्ये येऊन खूप मोठं काम केलं. कुठलाही डिपार्टमेंट असू दे, त्यांनी कधीच एज्युकेशनमध्ये कुठलं काही केलं नाही. जे इंजिनिअरिंगला शिकवतात त्याचा कोर्स आम्हाला सुद्धा कालपासून स्टार्ट केला होता, पण तो कोर्स परवा स्टार्ट झाल्यापासून मग काल ही कसं सूचना कळल्यापासून आम्हाला वाटलं की आता आमचं एज्युकेशनचं काय होणार, कसं होणार, खरं करतील का पुढं जाऊन कोण. आता दादा नाही आहे त्याच्यावरती विश्वासच बसत नाही आहे.
दादा नाही आहेत याच्यावरती खरंच कोणाचाच विश्वास बसत नाही आहे. दादा म्हणजे त्यांनी आमच्यासाठी खूप केले, शिक्षणासाठी तर आणि या बारामतीसाठी सगळ्यांसाठीच खूप काही काही केलं आहे. पण आता हे असं झालं याच्यावरती तर कोणाचाच विश्वास बसत.
काही मुली दादांचा अंत्यविधीचा जो कार्यक्रम आहे हा लाईव्ह या ठिकाणी मोबाईलवर पाहतात. काही आज आपला दादा आपल्यासोबत राहिला नाहीये, काय भावना आहेत?
आज दादा नाही ती खूप दुःखद घटना आहे, पण दादांनी आमच्यासाठी खूप काही केले. आज हॉस्टेलमध्ये आम्ही सेफ आहे. हॉस्टेलमध्येच नाही, जरी इथून आम्ही जरी घरी जायला निघालो ना तरी पण डोक्यात फक्त हाच विचार यायचा की दादांची बारामती, आज आपण इथं सेफ आहे. आपण इथून जाताना कधी असा विचार आला नाही की आपल्याकडे कोण वाईट नजरेने बघल किंवा आपल्याकडं कोण वाईट हेतून येईल, असं कधीच वाटलं नाही. दादा जेव्हा जेव्हा दादा बारामतीत येत होते तेव्हा म्हणजे आत्ता जेव्हा दादांना आम्ही इथं पाहिलं तेव्हा असं वाटत होतं की दादा तुम्ही जाऊ नका, तुम्ही इथंच थांबा, तुम्ही नका जाऊ. म्हणजे दादा नाहीत ही गोष्ट आम्हाला अजूनही अशी हे वाटत नाही की दादा नाही आहेत आमच्यात.
या ठिकाणी आपण पाहतोय की या बहिणी पोरक्या झालेल्या आहेत. ह्या बहिणींचा दादा या ठिकाणी राहिलेला नाहीये आणि ह्या दादाला यांना पाहायची इच्छा होती. यांची एकच इच्छा आहे, आज आमच्या कॅम्पसचं काय होईल, आम्हाला कोण शिकवणार, आमच्या कॅम्पसमध्ये दर रविवारी कोण येणार, दर रविवारी आम्ही कॅम्पसमध्ये कुणाला पाहणार. असे दादा आज आपल्यासोबत राहिले नाहीत. Santosh .com Maharashtra, Baramati.